चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
कोथळी येथील नंदगाव वसाहतीकडे जाणाऱ्या रस्त्यासाठी झाली मोजणी, रस्ता शोधून हद्द निश्चित करण्यात येणार. कोथळी येथील नंदगाव वसाहतीकडे जाणाऱ्या रस्त्याची मोजणी तहसीलदार यांच्या आदेशाने शुक्रवार दिनांक 9 रोजी करण्यात आली. मशीनच्या साहाय्याने मोजणी करून पूर्ण करण्यात आली. मूळ रस्ता शोधून हद्द निश्चित करण्यात येणार असल्याचे भूमी अभिलेख अधिकाऱ्यांनी सांगितले. कोथळी येथील नंदगाव वसाहतीकडे जाणाऱ्या रस्त्यावर नंदीवाले समाजाने तहसीलदार यांना 1 मे रोजी उपोषणाचा इशारा दिला होता. तहसीलदार यांनी 9 मे रोजी मोजणी करून पोलीस बंदोबस्तात हद्द निश्चित करण्याची ग्वाही दिल्यानंतर हे उपोषण रद्द करण्यात आले होते. तर रस्त्यात सर्व गटातील शेतकऱ्यांची मोजणी न झाल्यास न्यायालयात जाण्याचा इशारा येथील प्रगतशील शेतकरी भाऊसो मगदूम यांनी दिला होता. त्यामुळे आजच्या मोजणीकडे सर्वांचे लक्ष लागून होते. जयसिंगपूरचे परीक्षण भूमापक वैद्य पाठक, संजय तेली, शशिकांत भुई व त्यांच्या टीमने वहिवाटीप्रमाणे आणि जुन्या खुणा शोधून मोजणीची मागणीसाठी अर्ज करणाऱ्या व रस्त्याच्या दुतर्फा असणाऱ्या नंदिवाले वसाहतीपर्यंतच्या सर्वच गटाची मोजणी पूर्ण केली. 15 दिवसानंतर मोजणीचा अभ्यास करून नकाशातील रस्ता शोधून हद्द निश्चित करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. रस्त्याच्या एका बाजूकडील शेतकऱ्यांचे नकाशेप्रमाणे रस्ता व्हावा असे म्हणणे आहे, तर दुसऱ्या बाजूच्या शेतकऱ्यांची वहिवाटीप्रमाणे चालू असणारा रस्ता व्हावा अशी भूमिका आहे. त्यामुळे हद्द निश्चितीनंतरच रस्त्याचे नेमके काय होणार? शासन पोलीस बंदोबस्तात रस्ता नकाशाप्रमाणे मोकळा करणार का, की वहिवाटीप्रमाणे हा रस्ता न्यायालयीन प्रक्रियेत पुन्हा अडकणार, याकडे शेतकरी व आंदोलनकर्त्यांचे लक्ष लागले आहे. यावेळी जयसिंगपूर मंडल अधिकारी राहुल कोळी, तलाठी राजेश माळी, कोतवाल रेश्मा मुजावर, शेतकरी भाऊसू मगदूम, सुकुमार नांद्रे, प्रतीक नांद्रे, सचिन कांबळे, अनिल मगदूम, राजू विभुते, मसाप्पा नंदीवाले, परसू नंदीवाले, प्रकाश नंदीवाले, बाबू नंदीवाले, माणिक नंदीवाले, महेश नंदीवाले, राकेश नंदीवाले, अनिल नंदीवाले, सागर नंदीवाले, गणेश नंदीवाले आदींसह शेतकरी व वसाहतीतील नागरिक उपस्थित होते.
कोथळी टाइम्स न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.